आता आपण ज्या पावसाला वैतागलो आहोत त्या पावसाची वाट आपल्याला 8 जून नंतर पाहावी लागणार आहे. हा मेसेज आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलाय, पण बऱ्याच जणांना असा सुद्धा गैरसमज व्हायला की मान्सून आलाय, पण मित्रांनो मान्सून हा एकतर्फी वारे वाहणार आहे. वाऱ्याची तीव्रता भयंकर जोराने आहे. ती तारीख 1 जून पासून सुरुवात होते. मान्सून नैऋत्येकडनं पूर्वेकडे जे वारे वाहतील त्यामध्ये काळेभोर ढग निघतील. त्यांच्यामध्ये लो प्रेशरचं डिप्रेशनचं जे प्रमाण आहे अरबी समुद्रामध्ये ते अत्यंत कमी स्वरूपात आहे. त्यामुळे जवळपास 12 जून पर्यंत पाऊस चांगल्या पद्धतीनं बरसणार नाहीये. याचाच फायदा म्हणून आपल्याला मशागत करण्यासाठी भरपूर वेळ मिळणार आहे. पेरणीची तारीख जी आहे मराठवाड्यासाठी आणि विदर्भासाठी तसेच पश्चिम महाराष्ट्रासाठी ही 8 जूनच्या पुढे राहील, कारण की 5-6 जूनपर्यंत आपल्याला मशागतीचा वेळ लागेल. काही ठिकाणी 7 जून सुद्धा मशागतीचा वेळ लागेल. त्यानंतर दुसरं डिप्रेशन बनेल आणि 12 ते 15च्या काळामध्ये आपल्याला तो पोषक पेरणीसाठी पाऊस पडणार आहे. ज्यांच्याकडे मुबलक पाणी आहे अशा शेतकऱ्यांनी त्या पाण्यावरती नियोजन करायचं आहे. त्यामुळे घाबरून जाऊ नका. जवळपास जूनमध्ये अर्धा पावसाळा हा कमी आहे, त्यामुळे 15 जूनपर्यंत तरी आपल्याला कुठल्याही प्रकारचा पावसाच्या पेरणीचा बाधा होणार नाहीये. ज्यांनी पेरण्या केल्या असतील त्यांनाही मशागत करण्यासाठी भरपूर वेळ मिळणार आहे. या पावसामुळे पिकांमध्ये कुठल्याही प्रकारचं तण पुढील काळात राहणार नाही. जय शिवराय, धन्यवाद.